दिवा प्रभागातील डम्पिंग ग्राउंडमध्ये गेल्या 7 वर्षापासून म्हणजेच 2016 ते 2023 ठाणे महानगरपालिकेकडून सातत्याने बेकायदेशीर कचरा टाकण्यात येत होता. या प्रकारामुळे परिसरातील खारफुटीचे, जैवविविधतेचे मोठे नुकसान, दुर्गंधी, लिचेट्समुळे भूजल प्रदूषण आणि स्थानिक नागरिकांच्या आरोग्यावर मोठा परिणाम झाला होता. या गंभीर प्रकरणी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने MPCB Thane महानगरपालिकेला तब्बल 10.2 कोटीचा दंड ठोठावला आहे. ही कारवाई म्हणजे दिवा परिसरातील जनतेचा संघर्ष आणि वनशक्ती फाउंडेशनचे संस्थापक स्टॅलिन दयानंद यासारख्या पर्यावरणप्रेमी संस्थांचा विजय आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या लढ्याशी एकमत आहे. आम्ही सुरुवातीपासूनच या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवत आलो असून आजची ही कारवाई म्हणजे जनतेच्या आवाजाची दखल घेतली गेली हे स्पष्ट आहे. या संपूर्ण प्रकरणात TMCने केवळ पर्यावरणाची नव्हे तर नागरिकांच्या मूलभूत हक्कांचीही पायमल्ली केली आहे. त्यामुळे आम्ही पुढील बाबींची ठामपणे मागणी करतो. डम्पिंग ग्राउंड परिसरातील सर्व बेकायदेशीर कचरा त्वरित साफ करण्यात यावा. प्रदूषित भूजल व परिसराचे वैज्ञानिक पुनर्वसन केले जावे. आरोग्य धोका निर्माण झालेल्या परिसरातील नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिरे राबवावीत. दोषी अधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जावी. भविष्यात अशा प्रकारच्या पर्यावरण विनाश टाळण्यासाठी पारदर्शक आणि जनतेच्या सल्ल्याने धोरण आखावे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा नेहमीच पर्यावरण रक्षण, सार्वजनिक आरोग्य आणि प्रशासनाची जबाबदारी या मुद्द्यावर प्रामाणिकपणे काम करत आला आहे. यापुढे आम्ही दिवा व परिसरातील जनतेच्या प्रत्येक संघर्षात त्यांच्यासोबत आहोत, असे कल्याण ग्रामीण विधानसभा प्रमुख रोहिदास मुंडे यांनी डोंबिवली फास्टशी बोलताना सांगितलंय. Bureau report, Dombivli fast, Diva.
दिवा डम्पिंग ग्राउंड बंद झाला पाहिजे यासाठी दिवावासियांनी अनेक आंदोलनं केली, परंतु आजही आपण पाहाल तर दिव्यात हा अनधिकृतपणे कचरा टाकला जातोय. सत्ताधाऱ्यातील अनेक नेते दिव्याला येऊन मोठमोठी भाषणं देऊन गेली, मोठी वल्गना केली की आम्ही दिव्याला सिंगापूर करू, परंतु दिव्याला सिंगापूर करण्या अगोदर आज दिव्याची अवस्था काय ही प्रथम त्या नेत्यांनी पाहावी. आजही चोरून दिव्यात डम्पिंग कचरा टाकला जातोय. या संदर्भात आम्ही RTI मार्फत महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना 16/1/2023 रोजी RTI माहिती मागवली होती की दिव्यात जो कचरा टाकले जातोय त्याला प्रदूषण विभागाकडून किती दंड ठोठावण्यात आलेला आहे आणि या संदर्भात त्यांनी आम्हाला माहिती दिली होती की तेव्हा जवळजवळ 1.5 कोटी रुपये हा दंड ठोठावण्यात आला होता आणि प्रत्येक महिन्याला जर हा दंड नाही भरला तर प्रत्येक महिन्याला 20 लाख रुपये हा दंड आकारला जाईल असं त्यावेळी त्यांनी नमूद केलं होतं. आणि या संदर्भात वनशक्ती फाउंडेशनचे संस्थापक स्टॅलिन दयानंद यांनी National Green Tribunal Western Zone Branch Pune येथे दावा दाखल केला होता. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल यांनीही ठाणे महानगरपालिकेला 10 कोटीचा दंड ठोठावलेला आहे. आणि या संदर्भात मी वनशक्ती फाउंडेशनचे खरंच आभार मानेन की त्यांनी आमच्या दिव्यासाठी पाठपुरावा करून आज ठाणे महानगरपालिकेला जो दंड ठोठावलेला आहे ही महापालिकेवर नामुष्की आहे. आणि आता तरी ठाणे महानगरपालिकेने आपले डोळे नीट उघडावे आणि दिव्यात जे चोरून जे डम्पिंग चालू आहे हे तात्काळ बंद करण्यात यावे. तसेच दिव्यात जो कचरा टाकला गेला होता त्याचं बायोमायनिंग करणार होते, यासाठी करोडो रुपये जो निधी पास केला गेला होता त्या टेंडरचं काय झालं हेही उत्तर पहिले ठाणे महानगरपालिकेने द्यावे. आम्ही वारंवार दिवा डम्पिंग बंद व्हावा म्हणून पाठपुरावा केला होता. आज कुठेतरी या गोष्टीला आम्हाला यश येते असं दिसतंय आणि लवकरात लवकर ठाणे महानगरपालिकेने हा दंड भरावा अशी आमची अपेक्षा आहे. कारण आज जी ठाणे महानगर नामुष्की आलेली आहे ती कुठेतरी महापालिकेला जाग येईल असं आम्हाला चित्र दिसतंय.